आता जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बोला माऊली, काय म्हणताय? आजचं कीर्तन कोणाचं आहे, काय आहे, कसं आहे?
कीर्तन झऱ्यामध्ये सुंदर महाराज कीर्तन.
कुठले महाराज?
सुंदर महाराज शहा.
आळंदीहून महाराज निघाले निघाले सकाळी.
हा,
हा, आणि चोपदार पंढरपूर निघाले पोपट महाराज.
त्यांचं काय वैशिष्ट्य माऊली?
त्यांचं लय भारी कीर्तन, सात ते नऊ वाजता.
दिल्लीत एक नंबरचं कीर्तन आहे.
हा का?
हा,
त्यांनी ह्याच्या आधी कुठं कीर्तन वगैरे काय कुठं काय केलं, कसं
प्रत्येक थळाला असतील कीर्तनाची, पण त्यांना टाय हीच नाही,
दोन
काय नाही?
त्यांना ब- ही भेटत नाही, तारीखच भेटत नाही.
नाही त्यांना महाराष्ट्रात,
तारीखच भेटत नाही.
येंगे तारीख येंगेच असते त्या.
महाराष्ट्रात दोन नाही.
बळ बळ तारीख घेतली सुंदर महाराजाची आणली.
हा का?
हा.
तुमचं कसं झालं त्यांचं त्यांच्या संग कॉन्टॅक्ट?
असंच फोनवर झालं. आता आळंदीमध्ये होतो महाराज निघाला.
तुम्ही वगैरे कुठं त्यांचं कीर्तन वगैरे पाहिलंय का?
हो, पाहिले की.
कुठं पाहिलंय?
महादेवनगरमध्ये होतं.
शहात शहात पाहिलंय आम्ही.
हा का?
हा,
त्याचा काय अनुभव तुम्हाला वाटतंय?
चांगला आहे, चांगला चांगलं कीर्तन आहे.
चांगलं कीर्तन, चांगलं कीर्तनदार आहे.
हा,
हा का? त्यांनी फी वगैरे काही घेतली काय, कसं काय त्यांचं?
त्यांच्या आळंदीवर निघते की त्यांची ते हे पंढरपूर.
दिंडी
नाही, त्यांची दिंडी आ- ते येते ते हात आळंदीवरून, त्याचा नाही विषय काय, पण त्यांनी पैसे वगैरे तुम्हाला काय मागितलेत का?
नाही नाही
हा का?
सहकुशील.
बाळूमामाच्या म- पायदिंडीचा अजिबात पैसे घेत.
त्यांचं इथे किती वाजता ते प्रस्थान करतात तुमच्यापाशी?
आता संध्याकाळी सात वाजता कीर्तन चालू आहे.
नाही नाही, किती किती वाजेपर्यंत पोहोचतात?
आता तिथं तीन वाजेपर्यंत निघेल.
हा का?
हा,
त्यांची टीम वगैरे सर्व असेल मग ते.
चोपदार इकडं पंढरपूर येणार राहतात पोपट महाराज, आपलं पोपट चोपदार.
हा का?
हा,
बनसून नको म्हणून
पोपट पण सध्या आता हे पंढरपूर निघाले ते.
महाराज म्हणून.
हो. त्यांचा काय चोपदारांचा अनुभव?
चोपदार पण चांगला आहे ते पोपट महाराज.
हा का?
हा, मस्त.
येणं टारकळी कोण?
हाय ते की इनकरी, हाय ते की हे काय आल्या ते इनकरी.
आहे ते
हे काय आलं ते दोन चार आले.
हो का, इनकरी आल्या ते.
खरी इथं मोरया.
ये ना ना पुढे ये ना.
चला का थोडं ही टाइमपासच कर म्हणून सगळंच कीर्तन त्यांचं असतं सुंदर महाराजाचं.
हा का?
हा, अनुभव लय लय अनुभव.
अनुभव ह्या- ह्या- ह्याच्या आधी का त्यांनी बाळूमामा तळाव कधी कीर्तन वगैरे केलंय का? तुम्ही अनुभव असं का बघितलाय कुठं?
त्यांचं कीर्तन मूल्य झाले
कसं बाळूमामा तळाव चालतं का असं तुम्ही कोणाच्या का- कार्यक्रमात बघितलं
कार्यक्रम मामा त्याला.
नाही का?
हा, व- वरिष्ठांना.
मग त्यांचं पहिलंच कीर्तन माझं बाळूमामा तळावरती आहे, तुमच्या पायदिंडी सोहळ्यामध्ये आहे. अवसरी बिडशिंग. बर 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 बर, चालतंय मग. जय बाळूमामा.